रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर पात्र लाभार्थी लाडकी बहिणी यांच्या खात्यावर मुख्यमंत्री भावाकडून रक्कम जमा होणार आहे. विधानसभेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्हे यांनी पैठण येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा दरम्यान नारी शक्तीच्या सन्मानावर शिक्कामोर्तब होणार असल्याचे प्रतिपादन केले आहे.
पटकन तसा आधार एकमेकीला देण्यासाठी मगाशी संस्थेचा तिथे ज्योतिताईंनी उल्लेख केला स्त्री आधार केंद्र, त्याच्यामध्ये आम्ही अशा मदतीचे गट तयार केले आणि तिथे महिलांनी लातूरच्याच भागामध्ये स्वतः त्यांनी ट्रॅक्टर विकत घेतले आणि ट्रॅक्टर त्या भाड्याने देतात बाकीच्यांना. आणि ते ट्रॅक्टर दिल्यावरती असं झालं की गावातले सगळे लोक त्यांना सत्काराला बोलवायला लागले का की बाबा त्यांचा ट्रॅक्टर आपल्याला शेतीसाठी मिळेल म्हणून. मग तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचा सत्कार करून द्यायचा आहे का नाही करायचा आहे? मग या सगळ्या गोष्टी या फक्त दीड हजार रुपयापुरत्या नाही आहेत, तर एका चांगल्या यशाच्या मार्गाने जसं आपण जातो, जेजुरीला जाताना जशा पायऱ्या चढत जातो तशा पद्धतीचे आहे. आणि या दृष्टिकोनातून तुम्हाला मनोरंजन व्हावं, रोजगार मिळावा.